Welcome to everyone on Rathod M P S C Academy YouTube channel. तर आपण दोन हजार चोवीसचे संपूर्ण वर्ष ही प्लेलिस्ट चॅनलवर तयार केली. यामध्ये दोन हजार चोवीस वर्षातील सर्व करंट अफेअर्स, चालू घडामोडी ह्या घटक वाईज म्हणजे टॉपिक वाईज आपण घेणार आहोत. तिसरा टॉपिक आहे महत्त्वाचे ऑपरेशन आणि सैन्य अभ्यास. तर आपण महत्त्वाचे ऑपरेशन कोणत्या देशामध्ये भारताने राबवले आणि महत्त्वाचे ऑपरेशन भारतात कोणत्या संस्थेद्वारे राबवले हे पाहणार आहोत आणि कोणत्या दोन देशामध्ये कोणते दोन सैन्य अभ्यास होतात हे सुद्धा पाहणार आहोत. ऑपरेशन कावेरी एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये सुदानमध्ये लष्कर व निमलष्करी दलामध्ये झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर तेथे अडकलेल्या भारतीयांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन राबवले. तर ऑपरेशन कावेरी हे पहा सुदानमध्ये भारतीय लष्कराद्वारे राबवण्यात आले. Rescuing Indian citizen operation Kaveri. दुसरं ऑपरेशन आहे ऑपरेशन करुणा. मोचा चक्रीवादळाने प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी भारताने हे ऑपरेशन सुरू केले. मोचा चक्रीवादळ हे नुकतेच म्यानमार या देशामध्ये आले होते, त्यामुळे म्यानमारचे भरपूर नुकसान झाले. तर म्यानमारला आपत्ती मदत म्हणून भारताने हे ऑपरेशन सुरू केले. बंगालच्या उपसागरात मोचा चक्रीवादळ आले होते. तर पहा कोणत्या उपसागरात आले, तर बंगालच्या उपसागरात. तर याला नाव या येमन देशाद्वारे मोचा हे देण्यात आले. ऑपरेशन दोस्त तुर्की व सिरियामध्ये झालेल्या भूकंपात मदत व बचाव कार्य करण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त हे राबवले. Operation Ajay. Operation Ajay Israel Hamas युद्ध परिस्थिती दरम्यान इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन राबवले. इस्रायलमध्ये इस्रायल आणि हिजबुल्ला या दोन दोघांच्या दरम्यान युद्ध परिस्थिती उद्भवली. युद्ध परिस्थिती उद्भवल्यानंतर भारताचे जे नागरिक इस्रायलमध्ये होते त्यांना काढण्यासाठी ऑपरेशन अजय हे राबवण्यात आले. तर ऑपरेशन दोस्त हे तुर्की व सिरियामध्ये झालेल्या भूकंपामुळे जी म मानहानी व नुकसानी झाली त्यासाठी मदत म्हणून भारताने ऑपरेशन राबवले. ऑपरेशन सद्भावना भारतीय लष्कराद्वारे लडाख येथे राबवण्यात आले. तेथील दुर्गम भागातील मुलांसाठी चांगल्या शाळा, पायाभूत सुविधा प्रकल्प, शैक्षणिक दौरे असे कल्याणकारी उपक्रम राबवणे या ऑपरेशन अंतर्गत करण्यात आले. ऑपरेशन नार्कोस व ऑपरेशन आहट दोन्ही ऑपरेशन हे अंमली पदार्थ व मानवी तस्करी जी की भारतीय रेल्वेतून होऊ शकते त्याविरुद्ध रेल्वे सुरक्षा बलाने राबवले. रेल्वे प्रोटेक्शन फोर्सने ऑपरेशन नार्कोस व ऑपरेशन नाहट आहट हे रेल्वेतून होणाऱ्या अंमली पदार्थ व मानवी तस्करींना आळा घालण्यासाठी राबवले.
नेक्स्ट आहे ऑपरेशन कवच. हे दिल्ली पोलिसांनी राबवले ड्रग्सची तस्करी रोखण्यासाठी. तर ऑपरेशन ओपी क्लीन पंजाब सरकारने, पंजाबच्या पोलिसने राबवले. कशासाठी? तर पंजाबमधील अंमली पदार्थांना मुक्त करण्यासाठी. ऑपरेशन सद्भाव यागी वादळामुळे प्रभावित म्यानमार, लाओस व व्हिएतनामला भारताने केलेली मानवतावादी मदत. तर पहा, वादळामुळे हे तीन देश प्रभावित झाले. या तीन देशांना आपत्ती व्यवस्थापनामध्ये मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन सद्भाव हे राबवले. तर ऑपरेशन कवच दिल्ली पोलिसांनी ड्रग्सला आळा घालण्यासाठी, तर ऑपरेशन ओपी क्लीन पंजाब पोलिसांनी ड्रग्सला आळा घालण्यासाठी. महत्वपूर्ण सैन्य अभ्यास, आपल्याला कोणता सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान होतो या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर पहा, महत्वाचे सैन्य अभ्यास, नोमॅडिक एलिफंट हा सैन्य अभ्यास भारत आणि मंगोलिया या दरम्यान होतो. तर एकुरीन एकता हा भारत मालदीव या दोन देशादरम्यान, हरिमाऊ शक्ती भारत मलेशिया या दोन देशादरम्यान, सूर्यकिरण भारत नेपाळ या दोन देशादरम्यान, समुद्र शक्ती भारत इंडोनेशिया या दोन देशादरम्यान, गरुड शक्ती भारत इंडोनेशिया या दोन देशादरम्यान, कॉर्पेट भारत थायलंड या दोघांदरम्यान, जायद तलवार भारत युनायटेड अरब अमिराट्स यू ए ई या दरम्यान, मलाबार एक्सरसाइज ही चार देशादरम्यान होते, Bharat, U S, Japan, Australia. U S म्हणजे अमेरिका. सुरक्षा बॉन्ड, सुरक्षा बॉन्ड ही तीन देशानंतर दरम्यान झालेला सैन्य अभ्यास आहे, रशिया, चीन, इराण. खान कवेस्ट ही बहुराष्ट्रीय सैन्य अभ्यास आहे. तर एअर डिफेंडर तरंगशक्ती हा बहुराष्ट्रीय अभ्यास हा इम्पॉर्टंट आहे. सांप्रती आणि बोंगोसागर हे दोन सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान करण्यात येतात? तर भारत, बांगलादेश. शिनुमैत्री, धर्मा गार्डियन, वीर गार्डियन, जीमेक्स, Japan India military exercise हे चार अभ्यास भारत व जपान या दरम्यान करण्यात येतात. कोणते चार? तर शिनुमैत्री, धर्मा गार्डियन, वीर गार्डियन, जीमेक्स. स्लिनेक्स, Sri Lanka India naval exercise हे भारत व लष् श्रीलंका या दरम्यानचा नेव्हल अभ्यास आहे. नेव्हल म्हणजे समुद्रात होणारा. Then पहा, Varuna Fringex, Varuna France India exercise, joint exercise कोणा दरम्यान होणार? भारत आणि France. Bold Kurukshetra SIMBEX, Singapore India exercise कोणा दरम्यान होणार आहे? भारत सिंगापूर. बोल्ड कुरुक्षेत्र भारत सिंगापूर. दसलिक सैन्य अभ्यास हा इंडिया आणि उझबेकिस्तान या दरम्यान होतो. आता अमेरिकेसोबतचे कोणते? मालाबार तर एक आहे, ते सोडून तारकेश, साल्वेक्स, कोप इंडिया.
तार्कश साल्वेक्स कोप इंडिया हा भारत अमेरिकेदरम्यानचे सैन्य अभ्यास आहे. सायक्लोन हा सैन्य अभ्यास भारत व जपान या भारत व इजिप्त सॉरी भारत व इजिप्त या दोन देशादरम्यान करण्यात येतो. हा परीक्षेला मागच्या वर्षी प्रश्न आलाय की अल मोहम्मद अल हिंदी दोन हजार तेवीसच्या कंबाईनला हा प्रश्न आलेला आहे की अल मोहम्मद अल हिंदी हा सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान पार पडतो? तर भारत आणि सौदी अरेबिया. कोकण अजय वॉरियर हे कोणादरम्यान पार पडतात सैन्य अभ्यास? तर भारत ब्रिटन. Then पहा आयुथया. आयुथया हा सैन्य अभ्यास भारत व थायलंड दरम्यान होतो. कॉर्पेट आयुथया भारत व थायलंड दरम्यान. टायगर ट्रम्प भारत अमेरिका. वज्रप्रहार भारत अमेरिका. खंजर हा सैन्य अभ्यास भारत व किर्गिस्तान या दोन देशादरम्यान होतो. समुद्र लक्षण हा अभ्यास भारत व मलेशिया या दोन देशादरम्यान. उदार शक्ती भारत व मलेशिया. लॅमेतिय हा लॅमेतिये हा सैन्य अभ्यास भारत व सेशल्स या दोन देशादरम्यान पार पडतो. तर तीन देशादरम्यान पार पडणारा सैन्य अभ्यास आहे I M T trilateral. I M T म्हणजे इंडिया, मॅन मोझेम्बिक्यू आणि टांझानिया. भारत, मोझेम्बिक्यू आणि टांझानिया. दोस्ती हा सैन्य अभ्यास भारत, श्रीलंका व मालदीव यांच्या सैन्याभ्यास नसून हा तटरक्षक दल या कोस्ट गार्ड, तिन्ही देशाच्या कोस्ट गार्ड एकत्र येऊन एक अभ्यास करतात, त्याला आपण काय म्हणतो? दोस्ती. Thank you. Like, share, subscribe our YouTube channel. Join our Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.